जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता बघा मी आहे वेल्लूरमध्ये. तर आता सकाळ सकाळ निघालो आहे कोल्हापूरसाठी. तर सगळ्या दिसते बघा नेत्रा बघा मागं, इकडे सोनाली. तर आता आठ वाजले सकाळचे. तर जाऊ चहा वगैरे घेऊ मस्तपैकी फ्रेश आणि पुढचा प्रवास चालू करू. चला नेत्रा, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर मित्रांनो आता बघा कोल्हापूरमध्ये आलो आहे. तर रात्री उशिरा पोहोचलो तीन वाजता. तर सगळेजण मस्तपैकी आराम करून आता फ्रेश झाले. तर आता जाऊ खाली चहा घ्यायचा, मग देवीचं दर्शन घेऊ. तर आजचा व्हिडिओ बघा मित्रांनो, आजचा होईल बघा चांगला व्हिडिओ. चला मग घेतलं सगळं बॅगे वगैरे. चला चला नाही तर आवर पटपट.
माझंच लास्ट आवडलं.
किती दिवशी केली तू माहिती का? ए डुगू चल.
अरे बॅग मध्ये नाही ना पण.
नीट बघ, नीट बघ.
कोणाचंच काही नाही गेलेलं पर्स मध्ये.
तर चला मित्रांनो मंदिरात जातोय बघा सगळेजण. इकडे ऋषी ते मागे आहेत सगळे बघा, किती लांब आहेत. तर आधी चहा घ्यायला सांगितलं, चला चहा घेऊ आधी. तर बघा मित्रांनो समोर मंदिर.
या साईडने पहिल्यांदा आलो.
तर फर्स्ट टाइम आहे का इकडून?
ह्या साईडने नाही, मागच्या वेळेस आलो तो तिकडून आलो होतो.
हम्म. हां, हे बघा मित्रांनो तिकडून पण एंट्री आहे.
हा, चारही बाजूने एंट्री मंदिराला.
तर हो हो का.
इथे ठेवून त्याच्याला एका ठिकाणी. अरे
तर मित्रांनो बघा सगळे आले तिकडे. हे चला पटपट चला. तर आता मित्रांनो जोडी जोडीने चालले सगळेजण. तर इथून दर्शन रांग आहे मित्रांनो. चला मित्रांनो बघा दर्शन घेऊन आलाय. दर्शन एकदम भारी झालंय मस्तपैकी. तर सगळे जण आलो बाहेर बघा. इकडे दीपाताई सोनू सगळे आलेत. चला
हो, काय म्हणू लागले तुम्ही घे म्हणून तिथला प्रसाद.
हां मित्रांनो हे बघा तलाव. आता याला तलाव म्हणतात का नदीमध्ये मला माहिती नाही, पण सांभाळून घ्या मित्रांनो. तर कोणी सोलापूरला कोल्हापूरला आले असेल तर बघा हे, हे बीच आणि मस्त एकदम शांत शांत पाणी नाही आहे एकदम. पाणी बघा कसं आहे. तर मी सगळेजण इथे आलेलो आहो. आता मस्तपैकी फिरायचं. हे बघा डुगो बघा सकाळ ते बघा बाटली घेऊन. ए डुगो.
तर चला जाऊ, चला चला.
पप्पा, बोटिंग करायला जायचं. मी तेच म्हणलं त्याच्या.
तर मित्रांनो, भाऊ म्हणे गेला रंकाळा म्हणते म्हणे, तर मला माहिती नव्हतं. तर चला जाऊ फिरायला आतमध्ये. चला ये लोक, चल. बघा रंकाळा, इथे सगळे सेल्फी काढते. सेल्फी काढून घेऊ मस्तपैकी आता. मित्रांनो बघा, सगळ्यांचे फोटोशूट चालू आहे इकडं. झाडं बिडं मस्त बघा. सोडत ऊन आलंय, चटके बसाले. मस्त आहे बघा वातावरण. हे आमची सोनाबाई बघा, आमचे सोनू. चला, कसं वाटतं इकडे येऊन? आवडलं का? तर इकडे बघा जहाज आहे समोर. तर मित्रांनो बघा, ते जेवण करायला आलोय, सगळेजण इथे बसले. मित्रांनो मस्त आहे, कढी, आमटी, भाजी, पनीर भाजी आहे, भेंडीची भाजी, ग्रीन पीस,
तुला जेवायच्या आधी कळत नाही का?
पापड वगैरे मस्तपैकी बघा. या जेवण करायला सगळेजण. तर हे बघा, सगळेजण जेवायला बसलोय मस्तपैकी. मस्तपैकी व्हेज थाली आले. पापड हे बघा, लेकरा बघा.
पनीर मत डाल रहे हो, पनीर खा खा के तरस गया.
हाय डुगू.
पकड गं.
तर या मित्रांनो जेवण करायला सगळेजण. तर मित्रांनो जेवण वगैरे झाले मस्तपैकी. तर इकडे बघा, हॉटेलमध्येच राहिलो ते आर्ट्स गणेश. हे बघा मस्तपैकी एकदम डिझाईन. हे असं रिसेप्शन आहे हॉटेलचं. चला ना, हॉटेल राजपुरुष. हम्म? तुम्ही इतके सारे लोक जेवायला आलेत, सेलिब्रेशन.
इथे एवढे सगळे येऊन गेले, एवढे येऊन गेले सगळे तिथे जेवायला, इथे येऊन गेले तेवढे.
तर मित्रांनो बघा, आता आमचं ट्रिप इथे संपलेला आहे. तर इकडे बघा, छत्रपती शाहू महाराज टर्मिनसला आलो आहे. रेल्वे जायचं असतं सोलापूरला. तर इकडे सगळे भाऊ बघा. तर जाऊ चला.
तर डुगो, चला डुगो, बाय बाय. हे डुगो, बाय कर, बाय कर, चल बाय कर, चलो. इकडे बघ, इकडे इकडे. चल नेत्रा बघा, नेत्रा, चल बाय. नेत्रा इकडे, चल बाय कर, बाय. चल सगळ्यांना बाय. डुगो हो, अय टकलू, ऐक ऐक, बस बस बस, बाय कर, चल बाय कर.